जानकी जीवनस्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आपण श्री महाराजांच्या सेवेमध्ये संत श्री निवृत्तीनाथ महाराज यांनी रचलेला हरिपाठ पाहत आहे. आज या हरिपाठातील शेवटचा 25वा अभंग आपण बघूया. या अभंगामध्ये निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, नामाचेनि बळे तारिजे संसार, आणिक विचार करू नको. नाम जप वेगी म्हणे हरी हरी, प्रपंच बोहरी आपोआप. नित्यता भजन देवद्विज करी, नाम हे उच्चारी राम राम. निवृत्ती जपतू राम राम वाचे, दहन पापाचे आपोआप. भगवंताच्या नामाचंच महात्म्य शेवटच्याही अभंगामध्ये निवृत्तीनाथ महाराज सांगत आहेत. अभंगाच्या सुरुवातीला ते म्हणतात, नामाचेनि बळे तारिजे संसार, आणिक विचार करू नको. भगवंताच्या नामानच तू या संसारामधून तरून जाणार आहेस, बाकी कसला तू विचार करू नकोस, असा याचा अर्थ आहे. पण आपण साधनेला अनुलक्षून थोडासा या ओळीचा अर्थ पाहूया. नामाचेनि बळे तारिजे संसार. आपण संसार या शब्दाची व्याख्या एक दोन वेळा पूर्वीही पाहिलेली आहे. कुठलीही गोष्ट वारंवार घडणे याला संसार अशी संज्ञा आहे. म्हणजे आपण जन्म घेतो, मग बालपण, तरुणपण, वृद्धावस्था या क्रमानं मृत होतो. मेल्यानंतर पुन्हा जन्माला येऊन पुन्हा याच क्रमानं जाऊन पुन्हा मरण पावतो. आपलं हे जन्ममरणाचं चक्र सदोदित सुरू आहे. संत म्हणतात, मनुष्याला जन्म दोन गोष्टींमुळे घ्यावा लागतो. एक म्हणजे त्याची वासना आणि दुसरं म्हणजे तुकाराम महाराजांच्या भाषेत पापपुण्य करुनी जन्मा येतो प्राणी. हातून काही पाप घडतं किंवा काही पुण्यकर्मही घडतं. समजा चालू जन्मामध्ये कर्मभोग शेष राहिला तर उरलेला भोग भोगण्यासाठी पुन्हा जन्म घ्यावा लागतो आणि तो भोग भोगून संपवावा लागतो. म्हणजे वासना म्हणा किंवा पापपुण्य म्हणा, या कारणांमुळे मनुष्याला जन्म येतो. मनुष्य जर या जन्मामध्ये भगवत भजनाला, भगवंताच्या नामाला लागला नाही तर त्याचं संसारातून सुटणं अवघड आहे.
त्याचं कारण असं, संसारामध्ये अडकण्याची ही जी दोन कारणं आहेत, एक म्हणजे वासना किंवा पाप आणि पुण्य, याच्या बुडाशी देहबुद्धीच आहे. त्यामुळे देहबुद्धी ज्या योगाने नष्ट होईल असं साधन जर केलं नाही तर संसाराचं चक्र कदापि खंडित होणार नाही. हे होण्यासाठी भगवंताचं नाम हे दुधारी शस्त्र आहे. एकीकडे ते वासनेला मारतं आणि दुसरीकडे भगवंताचं प्रेम उत्पन्न करतं. सुरुवातीला काही वेळेला असं होतं की आपल्याला भगवंताबद्दल प्रेम, आपुलकी असतच नाही. जसं की तो कोणी आपल्यापासून निराळाच आहे आणि आपला आणि त्याचा काय संबंध, मला त्याच्याबद्दल प्रेम का वाटावं, अशा पद्धतीचा आपला भाव असतो. पण जसं आपल्या पोटी लेकरू जन्माला आलं की आपल्याला त्याबद्दल प्रेम आपोआपच येतं, तसं जो नाम घ्यायला लागतो त्याला भगवंताचं प्रेम आपोआप आतून उत्पन्न होतं. हे भगवंताच्या नामाचं महात्म्य आहे. एका बाजूला ते या प्रेमामुळं वासनाही नष्ट करतं आणि दुसऱ्या बाजूला साधकाला भक्ती पदरात घालतं. संत आपल्याला सांगत आलेले आहेत की तुम्ही भगवंताच्या नामाला लागा. आता मनुष्यजन्म मिळालाय ना, ठीक आहे, आपल्या वाट्याला जे काही कर्मभोग आहेत ते आपण भोगणार आहोतच, पण हे जे चक्र फिरत फिरत कायम तुम्ही जन्माला येत आलेला आहात हे थांबवण्याचा आता तुम्ही विचार करा. भगवंताचं नाम घ्या, त्याला आळवा, त्याची साधना करा, उपासना करा, सत्संग करा, संतांचे विचार ऐका, त्या विचारांचं चिंतन मनन करा. तुकाराम महाराज तर साक्षात्काराचा मार्ग सांगून जातात. सोडू नये कीर्तन पुराण श्रवण मनन निधिध्यासन साक्षात्कार. मनुष्य जन्माला आलेले आहात तर हे तुम्ही करा असं सगळेच संत कळवळून सांगतात. या साधनेनं, भगवंताच्या उपासनेनं किंवा गुरुकृपेनं देहबुद्धी क्षीण होते. आपल्याला ही जी वासना मिळालेली आहे ही वासना जन्माला कारण आहे. देहबुद्धी क्षीण झाल्यामुळं वासना भगवंताकडे वळली जाते. वासना एकदम अशी नष्ट होत नाही, कारण वासना हा जीवाचा स्थायी भाव आहे. तो नष्ट करायचा असेल तर त्याचा मार्ग बदलावा लागेल. भगवत भजनानं, साधनेनं, उपासनेनं, ध्यान, नामस्मरण इत्यादी मार्गानं आतील वासना भगवंताकडे वळली जाते. साधक अंतर्मुख होतो.
आजपर्यंत तो जे जीवन जगत असतो ते फक्त इंद्रियांच्या मागे पळण्यात घालवत असतो. हे इंद्रिय ते म्हणालं म्हणून ते करायचं, अमुक एक इंद्रिय तमुक म्हणालं म्हणून तमुक करायचं, हाच सगळा जन्म चाललेला असतो. याउलट नामाला लागलेला माणूस अंतर्मुख झाल्यामुळं आपण कुठल्या सत्तेमुळं कार्य करू शकतो, सुखदुःख जर भोगतो, कर्म जर करतो, झोप घेतो, जागे होतो, अन्न खातो, बोलतो, हे जे काही आपण करतो ते कुठल्या परमात्मा सत्तेवरती करतो, या सत्तेकडं त्याचं लक्ष जायला लागतं. योग्य वेळी त्याला सद्गुरूंची गाठ पडते आणि ते त्याला हात देतात, अनुग्रह करतात, त्याच्यावर कृपा करतात. त्यानंतर साधनाला आणखी जोर येतो आणि एका भाग्याच्या दिवशी साधकाची देहबुद्धी लयाला जाते आणि तो स्वतःच हरिरूप होतो. तुकाराम महाराज म्हणतात, देव पहावया गेलो तव तो अंगे देवची झालो. आता परमात्म्यामध्ये आणि त्याच्यामध्ये काहीही फरक राहत नाही. असं झालं की संसाराचं बंधन तुटतं. हे जोपर्यंत होत नाही, जोपर्यंत सायुज्यता मुक्ती साधकाला मिळत नाही, तोपर्यंत संसाराचं बंधन तुटत नाही. निवृत्तीनाथ महाराजही इतर संतांप्रमाणे आपल्याला भगवंताच्या नामाचंच औषध या संसारातून बाहेर पडण्यासाठी देत आहेत. ते पहिल्या ओळीत म्हणतात, नामाचेनि बळे तारिजे संसार. भगवंताचं नाम हीच एकमेव गोष्ट अशी आहे जी तुम्हाला या संसारातून तरून नेईल, पार करेल. आता आपण आणखी थोडंसं खोल जाऊन याचा विचार करूया. आपण आत्ता पाहिलं की संसार आपल्याला वासनेमुळं पदरात पडलेला आहे. जन्म, मरण, पुन्हा जन्म, पुन्हा मरण आणि पुन्हा जन्म हे जे सततचं चक्र सुरू आहे, हा जो संसार आहे याचं मूळ कुठेतरी आपली वासनाच आहे आणि पर्यायानं आपली देहबुद्धी आहे. तीच तीच गोष्ट पुन्हा पुन्हा घडणं म्हणजे संसार, अशी संसाराची व्याख्या आपण आधीच पाहिली. मग आता जर मी नरदेहामध्ये असेन तर आत्ता तरी मला मरण नाहीये, आत्ता माझा जन्म सुरू आहे. तर मग अशा अवस्थेमध्ये अशी कुठली गोष्ट आहे जी वारंवार घडत आहे? तर ती गोष्ट आहे आपले होणारे श्वासोच्छ्वास. त्यामुळे संसार याचा अर्थ आपले श्वास. आपले श्वास अखंडत्वानं या देहामध्ये चालू आहेत, ये जा करत आहेत. या श्वासांची जी सततची ये जा सुरू आहे यालाच संसरण किंवा संसार असं म्हणतात.
निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत, नामाचे निंबळे तारिजे संसार, म्हणजे भगवंताच्या नामाच्या अनुसंधानामुळं तू या संसारापासून बाजूला हो. आता इथे साधनेतील एक खोल अर्थ दडलेला आहे, तोही आपण पाहूया. माऊलींच्या हरिपाठाच्या निरूपणामध्ये काही विषय प्रामुख्याने पाहिले आपण. ते म्हणजे आपण जे जीवभावाने या देहामध्ये आहोत याची खूण म्हणजे आपले श्वासोच्छ्वास आहेत. आपले श्वास आहेत ही खूण आहे की आत जीव आहे. आपले हे होणारे श्वासोच्छ्वासच इडा आणि पिंगला या दोन नाड्यांना निर्देशित करतात आणि संत वाङ्मयामध्ये राम आणि कृष्ण हे शब्द इडा आणि पिंगला दाखवतात. माऊली हरिपाठामध्ये म्हणतात, रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, म्हणजे आत जीव आहे याचा भाव रामकृष्ण वाचेनं प्रगट होतो. म्हणजेच आपल्या श्वासांमधून हे प्रगट होतं की आत जीव आहे. जसं चिमणीमधून धूर बाहेर येत असेल तर हे सिद्ध होतं की खाली आग आहे. आग असल्याशिवाय वरती धूर येत नाही. तसंच आत जीव आहे म्हणून आपले श्वासोच्छ्वास आहेत. जीव जर तिथून गेला तर श्वास उरत नाहीत. श्वासांमुळं जीव नसून जीवामुळं श्वास आहेत आणि जीव हा मूलतः आत्मस्वरूपच आहे. त्यामुळे आपल्या श्वासांचं अधिष्ठान हा आपला आत्माच आहे. त्यामुळं आता हे ठरलं की आपले चालू असलेले श्वास म्हणजेच आपला संसार हे आपल्या जीवाचं प्रतीक आहे. आता परमार्थ साधनेमध्ये जीवानं आत्मरूप व्हायचं आहे, म्हणजेच त्याच्या मूळ स्वरूपाला ओळखायचं आहे. यासाठी जर सर्वप्रथम काही करायचं असेल तर आपल्या मनाला शांत करायचं आहे. मन आणि आपलं चित्त याचा वेग आपल्या श्वासाच्या वेगांवरती अवलंबून आहे आणि श्वासाचा वेग मन आणि चित्त यांच्या वेगावर अवलंबून आहे. या दोघांमध्ये असलेला हा परस्पर संबंध पूर्वापार आपल्या ऋषीमुनींनी ओळखलेला आहे. म्हणूनच आपणही जर आपलं वर्तन तपासून पाहिलं तर जेव्हा आपल्याला राग आलेला असतो किंवा जेव्हा आपण अस्वस्थ असतो किंवा जेव्हा आपण विकारांच्या अधीन असतो तेव्हा आपल्या श्वासांची गती जास्त असते. पण जेव्हा आपण शांत असतो तेव्हा आपले श्वासही शांत वाहत असतात.
हेच साधनेचं मुख्य सूत्र आहे. जेव्हा निवृत्तीनाथ महाराज म्हणतात नामाचेनि बळे तारिजे संसार, त्यावेळी ते हे सांगतायत की भगवंताच्या नामाच्या अनुसंधानामध्ये तू स्वतः आतमध्ये अधिशांत हो. तारिजे संसार म्हणजे तुझ्या या श्वासोच्छ्वासांच्या गतीपासून थोडासा लांब हो. लांब हो म्हणजेच तू अंतर्मुख हो, जेणेकरून ही श्वासांची गती संथ होत जाईल. ती संथ होणं म्हणजेच आपलं चित्त आणि मन शांत होणं, किंवा उलट सांगायचं झाल्यास आपलं मन आणि चित्त शांत होणं म्हणजेच ही श्वासांची गती शांत होणं. काही वर्षांच्या अभ्यासानंतर साधनेमध्ये साधक जेव्हा स्वतःच्या आत्मस्वरूपामध्ये शांत होत जातो तेव्हा त्याचे श्वासही शांत होत जातात आणि एक वेळ अशी येते की ते फक्त नाकातल्या नाकात वाहतात. भगवद्गीता याला नासाभ्यंतरचारिणो अशी संज्ञा वापरते. असे ते वाहत असताना आपल्या मनाची आणि चित्ताची गती अगदी शांत असते, अगदी स्थिर असते. अशा अवस्थेमध्येच खरं पाहता भगवंताच्या नामाचं अनुसंधान होतं, कारण त्यावेळी चित्त फक्त त्या नामामध्ये शांत असतं. आणि याचाच उल्लेख इथं निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत. यालाच ते नामाचं बळ अशी संज्ञा वापरतात. त्याला ते बळ म्हणतात कारण नामाशिवाय तिथे आणि काहीही असत नाही. म्हणजेच बळासहित नाम असतं, शक्तिशाली असं नाम असतं. आपलं मन, आपलं चित्त, त्यामध्ये येणारे विचार यांमुळं त्याची शक्ती विखुरलेली नसते. सर्व शक्ती फक्त नामाच्या चिंतनामध्ये एकवटलेली असते. या अवस्थेमुळेच नामाचे बळ तिथे असते. नाम म्हणजे तरी काय? आपल्या आत्मस्वरूपाचं चिंतन आहे. तुम्ही राम म्हणा, दत्त म्हणा किंवा शिव म्हणा, काहीही म्हटलं तरी त्यामध्ये बोध हाच आहे की ते जे परब्रह्म आहे तेच तू आहेस, हाच तिथे बोध आहे. म्हणजेच आपल्या आत्मस्वरूपाच्या अनुसंधानामध्ये साधक त्या अवस्थेमध्ये स्थिर असतो. पुढे जे ते म्हणतात की आणिक विचार करू नको, हे या अवस्थेबद्दलच ते सांगतायत की या स्थितीमध्ये स्थिर राहायचा तू प्रयत्न कर, आपल्या आत्मस्वरूपाच्या अनुसंधानाच्या स्थितीत. तिथे ना कुठले विचार आहेत, ना कुठली वृत्ती आहे, असेल तर फक्त शांतता आहे. हेच नामामध्ये स्वतःला विसरून जाणं आहे. gondavalekar maharaj सुद्धा बऱ्याच ठिकाणी म्हणतात पहा, नाम घ्या, अगदी कळवळून घ्या आणि तिथपर्यंत घ्या की आपण नाम घेतो हेही विसरून जा.
एक लक्षात घ्या, सगळ्याचाच विसर पडला तर ते मरणच आहे किंवा बेशुद्धी आहे किंवा झोप आहे. विसर आपल्या मीचा पडला पाहिजे, पण स्मरण मात्र नामाचं पाहिजे. ही एक प्रकारची जागृत सुषुप्ती आहे. अशी साधनं हे खरं म्हणजे साधन आहे, खरं नामस्मरण आहे आणि खरं ध्यान आहे. असं जेव्हा घडतं त्यावेळी अर्थातच त्याचं संसाराचं बंधन राहत नाही. संसार म्हणजे जर श्वास असतील तर तेही न राहता अगदी सूक्ष्म नाकातल्या नाकात वाहत असतात. आणि संसार म्हणजे जर आपलं जन्ममरण असेल तर त्याचं मूळ म्हणजे वासना, तीही तिथे राहत नाही. तिथे जर काही असेल तर शांत अशा आपल्या आत्मस्वरूपाचे अनुसंधान. यावेळी आपली गती, आपले श्वास हे सुषुम्नेतून वाहत असतात. इडा आणि पिंगला बंद झालेल्या असतात. बंद होतात म्हणजे श्वास बंद होत नाहीत, पण श्वासांची गती आपल्या मनाबरोबर सुषुम्नेतून वाहायला लागते. आणि यालाच खरं म्हणजे नामजपाचा वेग असं म्हणतात. पुढच्या ओळीमध्ये निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत, नामजप वेगी म्हणे हरी हरी. ती हीच गूढ अवस्था आहे. वेग म्हणजेच गती आणि ही गती म्हणजेच आपला सुषुम्नेचा मार्ग आहे. हा मार्ग साधकाला सहस्रदळ स्थानापर्यंत घेऊन जातो. निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत, या सुषुम्नेच्या गतीमध्ये, या शांत अशा अवस्थेमध्ये भगवंताचं स्मरण ठेवा. नाम जप वेगी म्हणे हरी हरी. हरी हरी म्हणजेच भगवंताचं नाम आणि म्हणजेच आपल्या आत्मस्वरूपाचं स्मरण. इथे तसं जर स्मरण ठेवलं तर साहजिकच देहभाव गळून जातो, उरतो तो फक्त आत्मा आणि जीव. हा जीव साक्षी रूपाने आपल्या आत्मस्वरूपाला पाहत असतो, अनुभवत असतो. पुढे या जीवाचा सुद्धा, या साक्षीचा सुद्धा लय होतो आणि आपण आत्मरूप होऊन जातो. अर्थात ही अंतिम अवस्था झाली. पण तिथं जाण्याचा मार्ग निवृत्तीनाथ महाराज सांगतायत. ते म्हणतात, या सुषुम्नेच्या गतीमध्ये तुम्ही भगवंताचं स्मरण ठेवा. ज्यावेळी तुम्ही शांत असाल, अगदी स्तब्ध असाल, मन थांबलेलं आहे, चित्त थांबलेलं आहे, त्यावेळी तुमचे श्वासही सूक्ष्म झालेले असतात आणि सुरू असते ती सुषुम्नेची गती. या गतीमध्ये आपल्या आत्मस्वरूपाचं स्मरण ठेवा, अनुसंधान ठेवा. आणि असं जर केलं तर पुढे ते म्हणतात, प्रपंच बोहरी आपोआप.
बोहरी म्हणजे हद्दपार होणं. प्रपंचाची बाधा आपोआपच नाहीशी होईल. उघडच आहे, ज्या मीच्या, ज्या देहबुद्धीच्या, ज्या जीवाच्या, ज्या वासनेच्या अधिष्ठानावर प्रपंचाचा पसारा आहे ते अधिष्ठानच इथे लोप होतं. मग प्रपंच राहणार कसा? प्रपंच बोहरी आपोआप. मात्र हा अभ्यास नित्यतेनं करावा लागतो, सारखा सारखा करावा लागतो. आज एकदा ध्यानाला बसलं आणि आपल्या चित्तवृत्ती आणि मन शांत झालं असं कदापि होत नाही. रोज रोज त्याचा अभ्यास करावा लागतो, वारंवार करावा लागतो, वेळ काढून करावा लागतो. तेच पुढे निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, नित्यता भजन देवद्विज करी. भजन म्हणजेच आपली साधना, ध्यानाची, नामस्मरणाची साधना. त्यामध्ये तुम्ही नित्यता ठेवा, खंड पडू देऊ नका आणि भक्तिभावानं करा असं ते सांगतात. उगच करायचंय म्हणून, आपल्याला कुणीतरी करायला सांगितलंय म्हणून आता दुसरं काही करायला नाही तर हे करूया, अशा पद्धतीच्या मनोवृत्तीनं साधना करायची असत नाही. साधना करायची आहे, भजन करायचं आहे तर ते प्रेमानं आणि भक्तीनं करायचं आहे. म्हणूनच ते म्हणतात, नित्यता भजन देवद्विज करी, नाम हे उच्चारी राम राम. भगवंताचं नाम उच्चारणं म्हणजेच भजन आणि म्हणजेच साधन, हेच ते पुन्हा सांगतात. शेवटी ते म्हणतात, निवृत्ती जपतू म्हणजे मीही असाच शांतपणे साधनेमध्ये आहे. निवृत्ती जपतू राम राम वाचे. काही पाठभेदांमध्ये निवृत्ती जपतू राम नाम वाचे असं आहे. अर्थ एकच आहे, मीही भगवंताच्या अशाच स्मरणामध्ये आहे. आपल्या मनोवृत्ती, आपल्या चित्तवृत्ती बाजूला ठेवून शांतपणे फक्त मी आणि माझ्या नामाचे चिंतन यामध्ये घडून गेलेलो आहे. त्यामुळं काय झालंय तर दहन पापाचे आपोआप. एक लक्षात घ्या, आपण ज्याला पापपुण्य समजतो ते पापपुण्य इथं ते सांगत नाही आहेत. दहन पापाचे म्हणजे आपल्या देहबुद्धीचंच दहन. देहबुद्धी हेच खरं पाप आहे. आपल्याला आपला देह म्हणजेच मी वाटतो, हीच आपली पापबुद्धी आहे. ही पापबुद्धी म्हणजे आपला देहभावच राहत नाही अशी जर साधना केली तर, आणि मी स्वतः याच नामाच्या साधनेमध्ये आहे असं निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत. निवृत्ती जपतू राम राम वाचे, दहन पापाचे आपोआप.
आपोआप हा शब्द पूर्वीही आला, प्रपंच बोहरी आपोआप, आणि शेवटीही आला. आपोआप म्हणजे सहज होणारी गोष्ट. जसं पाटाचं पाणी वाहतं पहा किंवा नदी वाहत असते, त्या नदीच्या वाहण्यामध्ये सहजता असते. भगवंताच्या नामामध्ये गर्क झालं, भगवंताच्या अनुसंधानामध्ये बुडून गेलं की देहबुद्धीचं दहन ही गोष्ट आपोआप होणारी आहे. मुद्दाम करायची गोष्ट ही नव्हे. साधना सुरू असताना हे आपोआपच घडतं. जसं एखादं झाड मोठं होत असेल तर त्याला फांदी फुटते, फांदीला नवीन पालवी येते, हे सगळं आपोआप घडतं. फक्त असं होतं का हो की झाडाचं खोड मोठं होत चाललंय पण झाडाला ना नवीन फांदी येते, ना पालवी येते, ना फळं येतात? असं कदापि होत नाही. झाड मोठं होतं म्हणजे आपोआप सगळंच त्याचं वाढतं. तसंच साधनेमध्ये जेव्हा साधक आपल्या आत्मस्वरूपाशी तदाकार होत जातो तसतसा त्याचा देहभाव आपोआपच दहन होत जातो. दहन पापाचे आपोआप. आणि असं रोज नियमानं नित्यतेनं व्हायला लागलं की एक वेळ अशी येते की त्याचा देहभाव संपूर्ण नष्ट होतो. अहंकार नावालाही राहत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, अहंभाव गेला तुका म्हणे देव झाला. हीच सायुज्यता मुक्ती. भगवंताचं नाम आपली आणि भगवंताची नुसती भेट घडवून देत नाही, तर आपल्यालाच भगवत स्वरूप करतं. असं हे अलौकिक अध्यात्मशास्त्र आहे. आज इथे संत निवृत्तीनाथ महाराज यांचा हरिपाठ समाप्त होतोय. म्हणता म्हणता आपले 3 हरिपाठ संपले. माऊलींचा झाला, नंतर एकनाथ महाराजांचा झाला आणि आता संत श्री निवृत्तीनाथ महाराजांचाही झाला. पुन्हा एकदा जे कुणी हा हरिपाठ मनापासून ऐकतायत, त्याचं चिंतन मनन करतायत, त्यांना मी साष्टांग प्रणिपात करतो. यात खरं म्हणजे माझं काहीही ज्ञान नाही. हे जे काही सांगितलं गेलेलं आहे हेच संत आजपर्यंत सांगत आलेले आहेत. त्यांचं सांगणं मी आपल्या पुढे ठेवलेलं आहे इतकंच. आपलं स्वतःचं असं त्यात काहीही नाही. त्यांचा हा बोध मात्र आपल्या अंतःकरणात ठसणं गरजेचं आहे. आज आपण प्रपंचामध्ये आणि विषयांमध्ये इतके लिप्त आहोत की आपली वृत्ती भगवन नामाकडे चिकटणं अत्यंत कठीण आहे.
आपल्यावरती जर कृपा असेल तरच आपले पाय तिकडे वळतील आणि आपली वृत्ती भगवंताच्या नामाला चिकटेल आणि कालांतराने आपल्याला नामाचं प्रेम येईल. आपल्याला ते प्रेम यावं आणि आपल्या सगळ्यांवरती भगवंताची कृपा व्हावी, आपल्या सद्गुरूंची कृपा व्हावी, एवढीच प्रार्थना करतो आणि आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. कदाचित इथून पुढे तुकाराम महाराज किंवा नामदेव महाराज यांचा हरिपाठ आपण पाहूया. जानकी जीवनस्मरण जय जय राम.